मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण मानवी विकास या घटकाबद्दल माहिती बघणार आहोत. मानवाची निरंतर विकासाची प्रक्रिया सुरू असते. व्यक्तीच्या जन्मापासून तर मृत्यूपर्यंतचा हा विकासाचा प्रवाह सुरू असतो. मानवाच्या विकासाचा काळ पाहता फार मोठा प्रदीर्घ इतिहास असलेला आपल्याला पाहायला मिळतो. मानवाच्या मूळ विकासाची सुरुवातच रेतपेशी व अंडपेशीतून होत असते. आईच्या गर्भातच याचा विकास व्हायला सुरुवात होऊन जाते. आईच्या उदराच्या बाहेर मूल आल्यानंतर त्याचा विकासाचा टप्पा मोजल्या जात असला तरी खरी सुरुवात ही आईच्या पोटात नऊ महिन्याच्या आधीपासूनच झालेली असते. मानवाच्या या पृथ्वीतलावर पाऊल ठेवण्यापासून तर मृत्यूपर्यंतच्या शेवटच्या घटकेपर्यंत व्यक्तीचे जीवन अनेक अवस्थांमधून समोर जाताना दिसते. यामध्ये जन्मपूर्व कालावधीतील मानवी विकासाच्या अनेक अवस्था दिसून येतात. त्याचबरोबर जन्माला आल्यानंतरच्या काळातही अनेक अवस्था मानवी विकासाच्या असलेल्या दिसून येतात. व्यक्तीला विकास आणि वाढ यातून निर्धारित करता येते. इथल्या प्रत्येक व्यक्तीचा विकास हा भिन्न भिन्न आहे. घरातील दोन व्यक्ती सारख्या वातावरणात राहत असल्या तरी त्यांचा शारीरिक, बौद्धिक, मानसिक विकास हा निरनिराळाच असलेला आपल्याला दिसून येतो. मित्रांनो, अशा या मानवी विकासावर परिस्थिती आणि कुटुंबातील सदस्य, समाज, शाळा इत्यादीचा परिणाम होताना दिसतो. यातूनच व्यक्तीचे वर्तन निर्धारित होत असते. खरे तर या वर्तनाचाच अभ्यास सद्यस्थितीत मानसशास्त्र करीत आहे. कारण व्यक्ती ज्या पद्धतीने वागतो तो तसे का वागत असेल याचा पुरावा मिळविण्यासाठी मानसशास्त्र कार्य करते. व्यक्तीच्या समोर अनेक परिस्थिती निर्माण होत असतात. या परिस्थितीशी सामना करता करता अनेक अनुभव व्यक्तीला येतात. व्यक्ती एकेका अनुभवातून विकसित होत जातो, विकास पावत जातो. बाल्यावस्थेत मुलाची बोलण्याची पद्धत पाहिली तर आपल्या लक्षात येईल. सुरुवातीला अडखळत बोलते, तोतरे बोलते, एक एक शब्द उच्चारते. मूल थोडे आणखी मोठे झाले की त्यात सुधारणा घडून येते. किशोरावस्थेत तर मोठमोठे व लांबलचक वाक्य बोलायला व लिहायला शिकते. यातून मानवी विकासाची अवस्था लक्षात येते. मित्रांनो, मानवी विकास हा व्यक्तिपरत्वे वेगवेगळा असलेला दिसून येतो.
याला कारणीभूत म्हणजे व्यक्तिभिन्नता होय. व्यक्तीला मिळालेली विविधांगी परिस्थिती ही व्यक्तीच्या विविधतेसाठी, कौशल्यासाठी कारणीभूत ठरत असते. व्यक्तीचा किशोरावस्थेपासून तर तारुण्यावस्थेपर्यंतचा विकास हा व्यक्तीचा झपाट्याने होत असतो. मात्र त्यानंतर मध्यावस्थेपासून तर वृद्धावस्थेचा कालावधी मात्र शारीरिक, बौद्धिक, मानसिक या घटकाच्या विकासाच्या बाबतीत संथ असतो. या मानवी विकासामध्ये स्त्री पुरुष यांच्या अनेक पैलूचा अभ्यास केला जातो. तसेच मानवी विकासाच्या अवस्थेमध्ये व्यक्तिमत्व या घटकाला विचाराधीन ठेवले जाते. व्यक्तिमत्व या घटकाला विशेषत्वाने महत्त्व दिले जाते. सद्यस्थितीत व्यक्तिमत्व विकासाला महत्त्वस्थानी ठेवले जात आहे. मानवी विकासात याचाही अंतर्भाव होतो. मानवी विकास हा मानवाच्या संबंध आयुष्यक्रमाला व्यापून आहे. त्यामुळे त्यात सद्यस्थितीत अनेक संशोधने केली जात आहे. मित्रांनो, ही माहिती होती मानवी विकास याविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.